ते आमचं माणूस आहेत, आग विझवा आलंय. फार बेकार आग लागले. हा इथे प्रितेश. आणि इकडे रस्ता नाही तरी आम्ही खूप बेकार आग विझवता. ते बघू शकता कसे आग विझवतात. आग विझवायचा चान्स पण आहे तरी काट्या कुट्यातून जाऊन आग विझवत आहेत. कृपया करून आग लावू नका. हा पेटवला तरी परत पेटवतं धुमून धुमून.
हा तो पेटवलं.
अजून तर बरीच अशी आग विझवायची आहे, तिकडे भरपूर लागले, बघू शकता.